अरे हा, नारायणाच्या पाया पडायला विसरले मी.
नारायणाच्या कोण नार्या?
तुम्ही
मी नार्या. आता इथेच पडाच्या लवकर पडलात.
इथे झाली ना पूजा?
हम्म मी पण पडतो.
नको, नारायणाच्याच पाया पडायचं.
आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, आली दिवाळी. Hello guys, welcome back to our new vlog. कसे सगळे टाकाटाका ना? होप सो सगळे टाकाटाका असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली व्लॉगमध्ये. सो सगळ्यांना दीपावलीच्या हार्दिक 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 शुभेच्छा. सो आज आहे लक्ष्मीपूजन. सो लक्ष्मीपूजनाची आमची सगळी घाई गडबड चालू आहे, तयारी चालू आहे. सो आता आम्ही फुलं आणलेत, हार पण झालेत ओवून, कारण की हार ओवायच्या टायमिंगला मी गेलो होतो आंघोळीला, तोपर्यंत मॅडम इकडे दोन हार ओवून झाले पण, एक लक्ष्मीसाठी नाही, एक आपल्या देवाऱ्याच्या देवाऱ्यासाठी, गाडीसाठी जो विणायचे त्याची फुलं अजून बाकी आहेत. सो बाकीची इकडे तयारी चालू आहे, पाट वगैरे घेतलेला आहे, इकडे झाडू पण आणलेली आहे जी लक्ष्मी आहे. सो आता पूजन चालू होईल. सो स्टे ट्यून. चॅनलला जे कोणी नवीन बघतात त्यांनी बरोबर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सो चलो let's go. काय पाहिजे तुम्हाला आता?
रांगोळी रांगोळी
ते व्हाईट कलरची कशी दिसेल उठून, कलरवाली नाही काय? अजून काय पाहिजे? पानं आंब्याची हीच ना पाच?
आहे हा,
हे घ्या.
ते करत लावायला लागतील ना. तामण कुठे?
तामण कुठे आहे? तामण इकडे वाटतं. हां तामण
लक्ष्मीचा फोटो काढा.
हे घ्या, काढतो लक्ष्मीचा फोटो.
माचीस आणा. इकडे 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 असेल देवाऱ्यात.
आणि काय
नारळ द्या. आणि त्या हाराला ना,
घे, हा नारळ घ्या. आणि एक हार, एक हार लागणार आहे ना तुला?
हाराला थोडस हे करा, सावकाश घ्या ना, फुट तुटेल तो दोरी. दोरी घ्या ना अजून. कसा ठेवलेला आपण नारळ असा ना?
आणि हा देवाराच आहे ना?
हा, देवाऱ्याचा नंतर येतो.
हा तसंच ठेवलेला
या
पडला एखादा.
नाही पडणार.
काय करू सांगा पटापट.
हळद कुंकू पहिले लक्ष्मीला, गणपती बाप्पाला,
हा
सगळीकडे वा.
फराळ नको, झाडूला.
नारळावर राहिला. हा
आता मनोभावे पूजा करा, मनोभावे पूजा करा.
भाविक
<laughs>
भावीच करतोय पूजा.
लागेल तिथे हाताला.
अजून काय राहिलं?
झालं.
फराळ खाऊन बघूया. मस्त. गाईज आत्ता आमची पूजा झाली, लक्ष्मीपूजनची पूजा करून झाले. सो आता आपल्याला एक देवारासाठी हार विणायचा राहिला. मगाचा तो दोरा तुटला, मॅडम थोडंसं वेगळ्या लॉजिकने विणलेला होता हार, पण तो तुटला गेला. सो म्हणून आम्ही आता परत एक नवीन दोऱ्याची गुंडी आणली आणि मग याच्यामध्ये आता विणतोय दुसरा हार आणि एक गाडीसाठी हार, कारण की फुलं खूप उरली आहेत. सो आता या फुलांचा एक हार बनवतो गाडीसाठी. सो दोन हार बनवायचे आहेत आता टोटल आम्हाला, आणि त्याच्यानंतर मग जेवायला घ्यायचं आहे.
अरे हा, नारायणाच्या पाया पडायला विसरली मी.
नारायणाच्या कोण नार्या?
तुम्ही
मी नार्या. आता इथेच पडायच्या, लवकर पडलात.
इथे झाली ना पूजा.
हम्म मी पण पडतो.
नको, नारायणाच्याच पाया पडायचं.
आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, आली दिवाळी.
मला नाही समजलं.
नाही समजलं काय?
हा घेऊ ना आधी.
हा पहिला, हा सेकंड, हा थर्ड आणि हा पान, मग झाला. Okay, you got it. तर मित्रांनो इकडे आपला हार रेडी झालाय, आपला देवाऱ्याचा पण हार तयार झालाय. सो आता लक्ष्मीपूजनाचा कार्यक्रम सगळा संपलेला आहे आणि आता आम्ही चाललोय फटाके वाजवायला. दिवाळीचे फटाके एक नंबर धडाम धुडुम धुडुम डुम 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 फटाके आणलेले.
कुठे?
संकल्प यादव आमचे फटाके घेऊन येत आहेत.
हा चला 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 चला.
चलो चलो चलो.
A few moments later.
So guys आता आम्ही चाललोय रील शूट करायला. मॅडम एकदम रेडी झाले, जेवण बिवण तयार करून. आता वाजले पावणे नऊ. रात्री आम्ही नऊ वाजता रील शूट करायला चाललो. दिवाळीच्या दोन तीन रील शूट करूया म्हटलं. सो आमचा फोटोग्राफर उद्या चालला गावाला, त्याच्यामुळे आमचा रील कोण शूट करायला नाही.
म्हणून आम्ही आज करतोय.
सो आम्ही आज करतोय. मॅडम इकडे रेडी झाले, मी पण एकदम मस्तपैकी टणटणीत. माझा एकच असतो शर्ट कधी पण.
नो हो हो चला फटाके.
पाऊस, हां आज प्रदूषणच प्रदूषण आहे. किती आहे फटाके? चला, तुझ्याकडे आहे ना लायटर? सिगरेट तूच पितोस, दुसरा कोण पितोय?
मगाशी वहिनी.
<laughs> बघ जरा भेटून.
एक न एक नवीन बार आणलाय खालून.
हा ही बरोबर.
हा, हे this is the perfect है ना.
मग कसं वाटतंय? हा बघा टिकतंय ना, टिकतंय.
हां, हे छान आहे. स्टार स्टार उडत आहेत.
हा मग ते पाहिजे मेन.
हां,
असं कलर धूर हे काय धूर वगैरे आहे प्रदूषण.
हा ना, अर्धवट आहे पण.
आणि मी एकाच मी
कॅमेरामॅन संकल्प यादव.
तो बंद कर आता.
आणि मी दोन दोन मी हँडल करणार आहे.
तू तो हँडल करायचा ना, ते करशील.
नाही नाही
हा ना,
तो राहू दे, तो ठेव. का हे पण संपला.
मग अरे तो पेटून द्यायचा, तुम्ही इकडं असं करायला पाहिजे.
दाखव.
हा मग मी तेच म्हणत होती, मागे फिरली त्यासाठी.
तर हा तो पेटून द्यायचा आहे, मागं बेरायचा.
होतं टायमिंग बरोबर ना?
हा मी शूट केलं.
कॅमेऱ्याच्या बाहेर हे दोन्ही पण
चल.
इकडे इकडे इकडे.
आलाच नाही. अरे व्हिडिओ चालूच.
अरे पण तू वाक फिरते इकडं कुठे येतेस माझ्यावर?
अरे मग मला कसं कळणार चक्कर घेताना?
अरे व्हिडिओ चालूच होती.
ही माझ्यावर आली. नाही चालू झाली,
अरे व्हिडिओ अरे व्हिडिओ चालूच होती. मला वाटलं मी चालू नाही केली आणि पाऊस पेट
स्टॉप केली. त्यांनी सगळं घेतलं आणि पाऊस राऊंडचाच घेतला नाही.
पाऊस पेटणं पण
एक पुस्तक निघाल.
दुसरा आहे, दुसरा आहे अजून.
आहे ना. बस नको, तू एकच नीट पेटव पण चांगला पेटव.
काय दिसतंय नाही?
अरे माझ्याकडे दे कॅमेरा. अरे आमचा एक पाऊस फुस केला.
हा नाही बेटा, दुसरा कुठला घेऊया आता? फुसका फुसका बार आहे,
आता मग फुलभाजी
आता एकच राहिला पाऊस,
कुठं एक राहिलाय?
संपला.
संपला. राऊंडवाली राऊंडवालीच व्हिडिओ राहिली ना मेन. नाही तो आणजा दोन.
झाले ती तशी.
झाले बरी.
हो फुलभाज्या. सो गाईज आता आमचे बाबू भाऊ आपटी बॉम्ब लावतायत. मग काय आहे?
बटरफ्लाय
बटरफ्लाय, बटरफ्लाय लावतायत. <laughs> मी जाऊ
बटरफ्लाय कसला बटरफ्लाय उडून गेला.
कुठे गेला बटरफ्लाय? बटर गाईज बटरफ्लाय कुठे गेला ते आम्हालाच कळलं नाही.
आणि
अजून आहे का?
माचीस बार आणतो.
हा कुठला?
आता हे बघा किती लावतो मी एकसाथ. एकसाथ मी पाच लावतो, तसंच लावणार आहे आता पण पाच.
मगाशी लावलेलत ना? अच्छा, आपल्याकडे आहे काय फुलभाज्या? नाही फुलभाज्या नको, त्याच्यानेच लावा.
फुलभाज्या
सावकाश. अरे फुसका निघाला.
हॅपी दिवाळी. फुलभाज्या सत्तरवाला फुलभाज्या आहे आमच्याकडं.
फुलभाज्या आमचा पेटतच नाही हा. आणि आपण दहा दहा रुपयावाले तर मस्त पेटलेले, हा नुसता धूर काढतोय.
आणि आणि प्रदूषण.
जाऊ दे,
आली दिवाळी.
पुण्याचा आहे हा.
पुण्याचे फुसके बार.
हा ना,
पुण्यात राहून पुण्याचे फुसके बार बोलतात वहिनी आमच्या. पुणे.
संपला, चला गेला. आपण आपल्याला आता चक्री चक्र लावायचंय ना.
हा बरं, तुम्ही लावा
आणि थांबा ना, फुलभाज्या लावूयात.
फुलभाजी. कुठे आहे फुलभाजी?
नको आणतात ते
संपले. ह्याच्याने काय होतं?
नाही, पटकन हे होईल.
हा आणि फुलभाजी नाही का होणार?
आपण पट असं जाऊ ना, हे लायटरनी जवळ जाऊ.
ते एक पेटल्यावर पेटतो बरोबर.
लांब पळू नको, एका जागेवर पोहोच दे.
<laughs> हा अजून अजून
ह्याच्यात लेट क्लिक होतो.
झाली, संपली.
सो गाईज आता आमचं शूट झालं नाही, आता आम्ही निघतोय घरी. चला,
नाही, मला मला माझे पण करायचे, फोटो काढायचे, माझे फोटो काढा.
कशाला नको आता, चला. <laughs> नको नको. होय डुब डुब
लाल
लायटर द्या.
लायटर द्या.
थांब, हे लावतो, थांब.
ही चक्र लावताय
चक्र आहे हा.
नाही नाही, काहीतरी वेगळं लावतोय तो. वरती जातं का खाली?
अरे वर जातो. अरे नको जवळ.
<laughs> कुठे पण उडतो.
आजोबा
हे कुठे पण जातोय तो वारंगल्यासारखा.
तिकडे जात गेला असता.
कुठं पण जातो. पटत
हा डायरेक्ट वरती गेला पाहिजे काय आकाशात. बूम, Sky shot.
काय पण हे कुठला आहे हा? अच्छा
अरे ह्याची वात कुठे बघ आहे ना.
इकडे कोपऱ्यात.
थांब थांब, काढायची त्याच्यानं विजते ती मध्ये विजते.
नाही, चिकटपट्टी नको काढू, असंच कर. नको नको, नाही विजत, नाही रे विजत संकेत. चिकटपट्टी जाऊन स्काय शॉटला काढायची गरज नाही. उगाच ती उपकून निघेल तर मग प्रॉब्लेम.
नाही
नको ना,
ओके,
पण ती अशी वरती कशी काय जाईल अशी या साईडला आहे तर ती तो हे
लगेच पेटणार काय? जात
असं सरळ जाणार.
हे अच्छा
बूम.
जात हा जात बरोबर.
हा चालेल, समजलं.
हे नको ना.
चांगला आलाय का? होईल का? पेटला का? तिकडे बघ.
हे
पेटला.
हो.
पण ह्याच्यात आलाय.
चला आपापलं प्रदूषण भरा आता सगळं आपल्या आपल्या बॉक्समध्ये.
हे ह्याच्यात आहेत.
आहेत ते आहे ते भरपूर आहेत अजून.
हा ते आहे, ते अजून एक बॉक्स.
ह्याच्यात पण फुलभाजी आहेत ना दोन तीन. हां ते ठेव बा घ्या.
हा, दोन आहेत. थांबा, हे इथले घे.
एवढे फटाकडे आणलेस नाही वाजवणार कोणते?
माझी माया लावतो मी.
पाऊस सगळे संपले काय? मग ही फटाकडे माळ लाव एक मस्त. Sir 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 sir. Madam माळ लावा हो एक तुम्ही.
नाही बाबा, नाही नको.
नाही बाबा एक लावून तर बघा. अहो लावा लावा.
नाही बाबा, मला भीती वाटते.
हां अरे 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 पोहतोयस का बाबू?
नाही पेटत.